नमस्कार मित्रांनो, तर आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करायची ठरवलं आणि रेवदंड्याला आम्ही पाकट न्यायला आलेलो आहोत. तर 200 रुपयाची आम्ही पाकट घेतली दोन आणि आता आम्ही ताऱ्यावर चिंबोरी पकडायला जात आहोत. पुढची व्हिडिओ दाखवतो आम्ही लवकरच. तर आम्ही आता 6 महिन्याच्या गॅप नंतर परत आम्ही चाललो.
परत हे ब्लॉग बनवायला चालले तुम्हाला.
उघडीवर आता आम्ही उघडीवर आलो आणि लेट येऊन सुद्धा पाणी भरलेलं नाही जास्त. आता होईल टाकायच्या कुठले ह्या ह्या इकडं
पोळीन टाकायच्या. हा, पण इथं नंतर लगेच काढता नाही येणार आपल्याला,
होईल का? हां, मग तेच बोलतोय.
कारण बारातलं पाणी जाईल पण इथं पाणी राहील ना.
हां, नको, बारातच टाकू,
जर टाकलं तर तीन राहतील ना.
बारातच टाकू.
बारान पाणी भरतं इथं आता पाणी इथपर्यंत.
तेच तर आपण ताऱ्यावर बघून येऊच. पाणी भरले नाही त्याच्यामुळं आता वाटच लागली आमची.
नमस्कार मित्रांनो, आपण आता भरपूर दिवसानंतर आलेलो आहे ब्लॉग बनवण्यासाठी. आणि तुम्ही पाहू शकता हिरवा निसर्ग, आता पाणी येण्याचं वेळ झालेली आहे. आपले ट्रॅप पण तयार झालेले आहेत. पहिलेपेक्षा ट्रॅप आपले कमी आहेत आणि आता ते जुने झालेले आहेत. तर बघूया आजचं आपलं नशीब आजमावून किती मिळतात आणि काय कसं कसाही व्हिडिओ झाला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
रस्ता पण नाही, रस्ता करून जायला लागते.
त्याला किती मेहनत असते ब्लॉग बनवण्यासाठी. फक्त तुमचा एक शेअर, लाईक आणि सबस्क्राईब आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेट करतो. त्याच्यामुळं प्लीज सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. आवडल्यास कमेंट्स करून सांगा कसं वाटलं आहे. तुम्ही बघू शकता कशी चिखलातून मशागत असते आमची. बघा, अशी जागा शोधून असा ट्रॅप ठेवावा लागतो. आणि आता एक ट्रॅप आपण पुढे ठेवूया.
आता पाणी यायची सुरुवात झालेली आहे. काही काही ठिकाणी पाणी येते. असेच पुढं टाकायचे ना एक पुढच्या. हे काय आहे? तो मासा होता की काय? ढोल्या मासा. तो बघ, तो बघ वरती येते बघ, तिथं समोर तुझ्या. अशा जागा साफ करायला लागतात मित्रांनो. मित्रांनो आता राहिलेली शेवटची आमची पगोली जवळच टाकले, अजून काही पाणी आले नाही तिकडे.
आता आपण मिळू 2-2.5 तासानंतर, तोपर्यंत बाय.
मित्रांनो आता आलेलो आहोत आपण पाणी बघायला. पाणी किती गेलंय बारातलं. आमच्या उघडीचे मालक सुरेंद्र पाटील.
हा सुरेंद्र पाटील. पाटील.
तात्या काय जमतंय काय?
जमते टाकून जमते आहे. टपान ते नाही.
ते मच्छी भेटले बघूया.
बघ किती भेटले.
आईला रंगी बेरंगी वड.
वर.
काय शाप मग घालूनच घेणार काय? काय उघडी आम्हाला ठेवशील की नाही? हो.
ऐका ना पाणी.
परत एकदा मित्रांनो आलेलो आहोत आता आपल्या ट्रॅप काढण्यासाठी.
ते इकडे आले बघ, ते वरती ते दिसतं बघ.
आया आया एवढं नाही ना भरलंय?
दिसत होते, एवढं एवढं होतं पाणी. आपण ह्याच्या बरोबर लागलेलं बघ.
हे आमच्या उघडीचे मालक पंची साहेब सगळी जिताडी घालून खाल्लेली आहेत आणि गाल बघा त्यांचं कसं वर आलेलं आहे.
आणि
आणि आता पण तेच करायला आलं, पण आज काय मला वाटत नाही त्यांना असं भेटलंय असं.
अरे अरे अरे
नाही, थोडेसेच भेटले. गेलो बघून.
आज त्यांना फक्त नशिबान करगेटच आहेत.
<laughs> नाही, वड वड. तात्या विचारात अजून कसा पैसा काढता येईल.
काढता येईल उघडीतनं.
<laughs>
आणखी काय?
आणि आता आपल्या पहिल्या पगोळीची जागा आलेली आहे.
आणि मूर्त चांगला घेऊन या.
बघूया मूर्त काय लागतोय. जाते आता बघायला. पाणी भरलेलं की नाही काय माहीत नाही. आलेलं पाणी हो भरलं इकडं. आणि चिंबोरी दिसतात असं वाटतंय काय. जय एकविरा माता. अरे वा वा, एकच चिंबोर आणि नुसतं फुगे मासे. काय नाही, छोटं आहे, छोटं चिंबोरं भेटलेलं आहे आपल्याला. आणि हे फुगे मासे आहेत. ठीक आहे, बघू. पहिला एक मूर्त तर लागलेला आहे. आणि आता मित्रांनो दुसरा ट्रॅप काढायला जातोय. होंडकातला आहे, जाम घाण वास येते ह्याच्यात. मोबाईलला काही पडू नको. आता वास नाही येत ह्याच्यात, मगाशी वास येत होता. आईला हाय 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 देव, एक नंबर. एक तर दिसलं मला. वाह, काल कुलकुलीत आहे. दोन चिंबोरी भेटलेली आहेत आपल्याला. दोन तीन आहेत, तीन आहेत, तीन, एक बारका आहे. वा वा. हा हे बघ, हे काल काल आहे नुसतं. दोन ट्रॅप मिळून आपल्याला आता चार झालेले आहे. 20 तरी झाली पाहिजे. 20 झाली तरी जाम झालं. 200 रुपयाचे घास विकत आणले दोन पाकट, ते आता वसूल होऊ दे म्हणजे झालं. 200 रुपये वसूल झाले तरी आमचं काम होऊन जाईल.
2 किलो चिंबोरी भेटली तर
2 किलो हे आता पाव किलो होतील. <laughs> 4 नाही होणार ना. आता पहिल्याच आपण 3 पगोळ्या म्हणजे ट्रॅप टाकलेले, ते काढण्यासाठी आपण आतमध्ये जातोय.
पाहू शकता मित्रांनो,
इकडं आण. दोन आहेत का? वा, दोन चांगली साईज आहे.
बघा मित्रांनो, एकदम चांगली साईज आलेली आहे. एका ट्रॅपमध्ये दोन दोन असे 3 ट्रॅप उचललेले आहेत.
ओके, 3 टोटल 6 चिंबोरी झालेली आहेत आपली. एवढा पाय गेला. अरे जाम जाते इथं पाय.
मिळालं ना?
चला दुसऱ्या ट्रॅपच्या इथं पोचलोत आपण आणि पाणी चांगलं आलेलं.
आणि मित्रांनो पाहू शकता,
भेटलं काय?
आणखी एक मोठं चिंबोरं असं मिळालेलं आहे,
ओके, चिंबोर
कुर्ला मिळालेला आहे.
कुर्ला भेटलाय. पुढं ना तिथूनच का?
इकडं इकडं नाही, इकडं गेलो होतो, इकडं नाही
हा मग असं खाडीत आलं की रस्ता समजत नाही कुठून कुठे गेलेलं ते, सगळीकडे सारखं सारखंच वाटतंय.
चिंबोरा इथं दिसतंय
थांब थांब थांब,
मित्रांनो.
बारीक आहे काय पण?
हां, थोडं साईजचं आहे पण बघा असं येऊन अडकून राहतंय. आणि आता आपण ट्रॅप उचलूया. पाहू शकता इकडे एक आहे, इकडे एक आहे, दोन आलेले आहेत.
इकडे टोटल 2 आलेत
साईज बारीक आहे पण व्यवस्थित आहे.
ना, एक साईज मोठी आहे. ठीक आहे, टोटल 8 झालेत. चौथा ट्रॅपमध्ये मस्तपैकी मोठी कुर्ली येऊ दे.
कुर्ली आणि दांड्या जोडी आलेली आहे मित्रांनो, पाहू शकता
अरे वा, अरे मस्तच मोठी एकदम एक नंबर साईज आहे.
बघा. आणि आपला आजचा प्रवास हा जो होता तो सफल झालेला आहे.
ओके ओके,
अजून आपल्याला पुढे जाऊन 5 ट्रॅप उचलायचे आहे. बघूया आपण पुढे जाऊ.
टोटल आता 8 झालेले आणि हे 2 10 ना, बरोबर ना? 10, हां 10 कॅच झालेले आहेत चिंबोरी.
11 ट्रॅप आहे.
प्रत्येक ह्याच्यात दोन दोन आहे.
हां, प्रत्येक ट्रॅपमध्ये दोन दोन, 6 ट्रॅप उचललेत. 6च उचलले ना, 6 उचलले, अजून 5 शिल्लक. अजून 5मध्ये आपल्याला अजून 10, म्हणजे अजून 2-2 फेल गेलं नाही पाहिजे. अजूनपर्यंत कुठलाच ट्रॅप फेल नाही गेला. तर बघूया पुढचे 5 ट्रॅप. आईच्या गावात पडलो. शिप बेल्ट आणलेला, नाही तर आता मोबाईल माझा चिखलात गेला असता. मित्रांनो, खालून आलोत आम्ही, वरून भरपूरच गवत आहे. तर डायरेक्ट शेवटी टाकलेल्या ट्रॅपच्या इथं जातो, ती काढत काढत आम्ही गवतातून रिटर्न येऊ. पहिलं मोकळं गवतातून जातो. आणि तो तिथे आमचा बापळे गाव दिसतंय डोंगरावर.
पाणी आलं इथं का?
आणि आलेलं हे बघ इथं लागलेलं, अर्धी बुडाली असेल असं वाटतंय. हो, दिसत नाही रे ह्याच्यात, नाही वाटत. एक चिनकट आहे बारीक. मित्रांनो, हा ट्रॅप आपला वेस्ट गेलाय, कारण आपला ट्रॅपच बुडाला नाही, पाणी इथपर्यंतच आलेलं. आता पुढचा ट्रॅप बुडाला असला
नाही,
नाही ना. हे बघ, घासत नाही भिजला. हा बघ, घास एकदम सुका सुका आहे. आयला हे दोन्ही ट्रॅप बहुतेक वेस्ट जातील आपल्या फुकट. हा दोन ट्रॅपमध्ये फसलेलं आहे काम. नाही, पुढं पाणी भरलं असतं तर 100% आपल्याला मिळालंच असतं.
हा लास्ट आहे.
हा शेवटी टाकलेला ट्रॅप आहे, आलं असलं देवाच्या कृपेने. नाही,
छोटा
छोटा आहे. ठीक आहे,
घास पूर्ण भिजलाच नाही.
घास नाही भिजला. आपण जो चिंबोऱ्यांना खायला घास लावतो तोच पाण्यात भिजला नाही, त्याच्यामुळं काय चिंबोरी आली नाही.
एक
आणि अशा तऱ्हेने आपले दोन ट्रॅपमध्ये काहीच मिळालं नाही, छोटे छोटे भेटलेले आहेत. इथं ठेवलेला, ठेवून गेलो. हे कुठे ठेवला ट्रॅप? हां, तो तिथे आहे. कुठं? इथे.
तिथनं एक काढलास ना?
हो, तिथून काढला. गेलास तिथे? इथं नाही, तिकडेच ना आपण जागा केलेली. इथं दोनच टाकले.
पुढं
हे हा एक टाकला आणि तो एक टाकला आणि नंतर तिकडे टाकले. ती जागा दिस.
किती काढला आपण तिकडचं ट्रॅप?
ते 6 झाले, 8 झाले.
6, 2, 8 ना.
हा बघ, इथला एक काढला आता मी, आणि आता इकडं पुढं असेल.
पुढे दोन आहे.
3 असतील.
कसं आहे? दोन आहे.
मग इकडे 3 टाकलेले.
हां,
कुठे टाकलेलास? 3 नाही रे, माझ्या मते 2च टाकलेले.
कोपऱ्यात आहे मला वाटतं.
हा, इथं कुठंतरी एवढ्यावर असेल. ती जागा दिसेल चल आपल्याला नेमकीच, गवत हे केलेलं.
नाही, बघ ह्या कोपऱ्यात
कुठलं ह्या?
समोरच फेकला होता ना.
हा, हे बघ, इथनं गेलेलंस ना. ना इथनं गवत दिसत नाही मोडलेलं.
समोर कुठं गेला? नाही, इथं नाही गेले.
इथून तेच बोलतोय, असं विसरायला होतं ट्रॅप कुठं कुठं टाकलेत.
इकडं आपण दोनच टाकलेले होते.
नाही रे,
6 2 8 2 10, एक इकडे पण आहे.
बघ बघ मग कुठं आहे ट्रॅप. एक ट्रॅप आम्ही विसरलो आता कुठं टाकलेत ते. हा, इथे बघ. हा, इथं असेल बहुतेक. नाही, इथं पण नाही. हे बघ, इथं टाकलेलंस. हे बघ, आहे इथं एक. इथं पण पाणी काय भरलंय नाही. आपला ट्रॅप काय बुडाला नसेल 100%.
पाऊसच नाही भिजलो.
हो, त्याच्यामुळं हा पण ट्रॅप आपला वेस्ट गेला.
म्हणजे घास पण नाही मला.
संपला विषय. आत्ता 3 काढलेले आहेत आणि आता दोन ट्रॅप तर आपले 2 ट्रॅपमध्ये आशा आहे मिळण्याची. मित्रांनो <coughs> बोल.
बघू शकता मित्रांनो, आज 11 ट्रॅप आपण टाकले होते आणि त्याचा हा रिझल्ट आहे. तर बऱ्यापैकी भेटली, पण आपले 3 ट्रॅप फुकट गेलेले आहेत तरीही 4 ट्रॅप सॉरी.
4.
आणि चांगला व्हिडिओ वाटला. मेहनत तुम्ही बघितलीच आज कसं उन्हामध्ये आणि चिखलामध्ये धावावं लागतं ते.